Audio Jungle.
Barshi तालुक्यातील मळेगाव येथे प्रसन्नदाता युवक बचत गटाचा तिसरा वर्धापन दिन मळेगाव येथे गणपती मंदिरासमोर साजरा. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वर्धापन दिनानिमित्त बचत गटाने जिल्हा परिषद शाळामध्ये मळेगाव येथील लहान मुलांना जेवणासाठी स्टीलचे ताट भेट दिली, तसेच वही, पेन व खाऊ वाटप केला. बचत गटाचे वर्धापन दिनाचे कार्यक्रमासाठी खालील प्रमुख पाहुणे व गटाचे सभासदासमोर गटाचा वार्षिक आढावा हिशोबाचे टाळेबंदी गटाचे खजिनदार नेताजी आलाट यांनी थोडक्यात मांडला. महाराष्ट्र जीवन ज्योती अभियान उमेद तालुका अभियान व्यवस्थापक निलकंठ कदम सर, तसेच बचत गट प्रभाग सन्माननीय प्रियंका खानपुरे मॅडम, समुदाय संसाधन व्यक्ती आपुणे मॅडम, सखी महिला ग्राम संघ अध्यक्ष ज्योती आपुणे मॅडम, कोषाध्यक्ष मीनाक्षी गडसिंग मॅडम, उद्योजक शिवाजीराव पवार, महारुद्र गडसिंग सर, साहेबराव सुरवसे, अकबर सर हे उपस्थित असून कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी पवार सर यांनी भूषवले असून बचत गटाविषयीची वरील मान्यवरांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या वर्षाचे बचत गटाचे उत्कृष्ट सभासद म्हणून विकास सुरवसे यांची निवड झाली असून कार्य कार्यक्रमाच्या अध्यक्षाच्या हस्ते त्यांचा व त्यांच्या कुटुंबासह ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास श्री प्रसन्नदाता युवक महिला बचत गटाचे पदाधिकारी तसेच सभासद हजर होते. सदर कार्यक्रमाचे गटाचे संस्थापक अध्यक्ष संताजी आलाट यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला असून त्यांनी सर्वांचे मान्यवरांचे आभार मानले.